नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत मकर संक्रांत या सणाबद्दल. तर मकर संक्रांत हा फक्त तिळगुळ वाटणे, गोडधोड खाणे देणे एवढेच नाही, पतंग उडवणे एवढेच नाही, तर दानधर्म करणे, नवीन विचार आणि सकारात्मक वागणे बोलणे याचा हा सण आहे. नवीन वर्षाची सुरुवात या सणाने होते. म्हणून तर म्हणतात की नाटलावी संक्रांत. नाटलावी म्हणजे ही सुरुवातीचा सण आहे नवीन वर्षाचा, त्यामुळे याला फार महत्त्व आहे. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणालाही या दिवसापासून सुरुवात होते. या दिवशी केलेले दानधर्म आणि पुण्य फळ देते. सकारात्मक विचार या दिवशी दानधर्माला फार महत्त्व आहे. त्याचे इतरच्या दिवसापेक्षा जास्त फळ या दिवशी मिळते. संक्रांतीच्या सणाला काय करावे आणि काय करू नये हे जर माहीत नसेल तर या सणाचा खरा अर्थ आपल्याला माहीतच होणार नाही. तर मग हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून स्नान करणे याला फार महत्त्व दिलेले आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून देवपूजा करावी, ज्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक येऊन मन प्रसन्न राहते. दिवसाची सुरुवात जेवढ्या लवकर आपण करू तेवढेच आपल्याला फ्रेश, ताजेतवाने, तसेच दिवसही आपला चांगला जातो. देवपूजा सकाळी लवकर केल्याने आपले मन आणि शरीर दोन्हीही शुद्ध होतात. त्यानंतर सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाला नमस्कार, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्यावे आणि त्यांना त्यांच्या जे आपल्याला नेहमी सूर्यप्रकाश देतात ते आपल्याला फार आवश्यक आहे. यामधून त्यांचा आपण सन्मान करून त्यांना आभार मानावे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा फक्त म्हणायचं म्हणून म्हणायचं किंवा संदेश द्यायचा हे नाही, तर जीवनाची शिकवण यामधून आपल्याला मिळते. मनातील कटुता विसरून गोड बोलणे, गोड वागणे हेच संक्रांतीची खरी भावना आहे. संक्रांतीला दानाला फार महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान हे फार पुण्यकारक फळ देत असते. धान्य, उबदार कपडे, तीळ, गूळ, दुसरे काही अशा वस्तू देणे फार महत्त्वाचे मानले जाते. दान हे दाखवायची नाही तर मनापासून करण्याची गोष्ट आहे. संक्रांतीच्या दिवशी वाईट बोलणे, वाईट वागणे टाळावे, कारण त्याचा आपल्या पूर्ण शरीरावर, मनावर आणि आपल्या पूर्ण आयुष्यावर परिणाम होत असतो.
कारण जिथे शांतता असते तिथेच देवाचा वास असतो, तिथेच लक्ष्मीचा वास असतो. आणि देव आणि माता लक्ष्मी जर आपल्याकडे असेल तर दुसरं आपल्याला सगळंच आपोआप मिळत असतं, कारण जग हे त्यालाच हावरं आहे. या दिवशी रागाने वाईट बोलणे, मद मत्सर, इतरांचा द्वेष करणे टाळावे. कारण हे नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे. जर सुरुवातीपासूनच आपण नकारात्मक विचार अंगीकारले तर याचा आपल्या दैनंदिन जीवनावर आणि पूर्ण वर्ष आणि आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. संक्रांत म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे आणि अविचारातून विचाराकडे जाण्याचा मार्ग आहे. या दिवशीच काय तर अशा अनेक दिवशी आणि वर्षभरही आपल्याला माणुसकी जपायची आहे, चांगले वागायचे आहे, चांगले बोलायचे आहे. संक्रांत हा एक सण नाही तर जीवन सुधारण्याची एक संधी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलास ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. शुभ संक्रांत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.